अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर आज महिलांनो, आज आपला विषय आहे आपला आवडता सण, आवडता भगवंताची सेवा, आवडत्या भगवंताची सेवा, मनासारखं पती प्राप्त करणारा हा भगवंत श्री भगवान शंकर. आपल्याला जर मनासारखं पती हवा असेल तर भगवान शंकराची सेवा करतो, आई भगवतीची सेवा करतो. आपलं अखंड सौभाग्य हवं असेल म्हणून आपण श्री शंकराची, भगवान शंकराची आपण सेवा करतो. तर श्रावण महिन्यामध्ये आपण श्री भगवान शंकराची सेवा आपल्याला करायची आहे. आपल्या मनासारखं घडावं, आपलं पती आपलं साथ द्यावं आणि आपल्याच्या आपल्या परिवारामध्ये आपलं रिक आदर व्हावं. आणि भगवान शंकरासारखं जसं शंकर पार्वतीवरती प्रेम करत असतात तर त्याच प्रकारे आपलं पतीसुद्धा आपल्यावर प्रेम करत राहावं आणि आपलं अखंड सौभाग्य राहावं. जसं माता पार्वती अखंड सौभाग्यवती आहे आणि ती भगवंताला शंकराला तप करून तिने स्वतः प्रसन्न करून घेतलं आणि मला भगवान शिवच पती हवा आहे म्हणून तिने एवढे तप करून भगवान शंकराला तिने प्राप्त केले. तर त्याच प्रकारे त्या भगवंताला आपण सुद्धा शरण जायचं आहे. आपल्या मनासारखं जर समजा कुणाचं मनासारखं लग्न होत नसेल तर ह्या श्रावण सोमवारीसुद्धा तुम्ही ही शिवमूठ भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करू शकता. मनासारखं पती प्राप्त भेटावं म्हणून आणि आपलं मती पती आपलं अखंड सौभाग्य राहावं, त्यांची आयु आप वाढतच जावं म्हणून ही भगवान शंकराच्या पिंडीवर शिवमूठ अर्पण करायची असते. त्याचबरोबर आपल्या पतीचं आपल्याला साथ भेटावं, पती पत्नीमध्ये प्रेम राहावं म्हणूनसुद्धा आपण भगवान शंकराच्या पिंडीवर ही शिवमूठ अर्पण करायची आहे. तर शिवमूठ कोणती आहे ते आपण जाणून घेऊया. आणि बघा, शिवमूठ अर्पण करण्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, भगवान शंकराच्या पिंडीवरती अभिषेक करून घ्यायचा आहे, रुद्र अभिषेक करून घ्यायचा आहे. तर ते येत नसेल तर तुम्हाला महामृत्युंजय मंत्र म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. ते पण जमत नसेल तर तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणून तुम्ही अभिषेक करून घ्यायचा आहे. मग दुधानं, पाण्यानं, दही, तूप, दु साखर, पाणी, त्याचबरोबर मध हे सगळं पंचामृत एकत्र करून भगवान शंकराच्या पिंडीला अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकमय यजामहे सुगंधित पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात मोक्षीय मामृतात ह्या मंत्राचं म्हणून आपल्याला अकरा वेळेस, एकावन्न वेळेस, एकशे आठ वेळेस म्हणून अभिषेक करायचा आहे शंकराच्या पिंडीवरती. मग पिंड स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. एका पाटावर कपडा अंथरायचा आहे, त्याच्यात एक तामण ठेवायचं आहे, तामणामध्ये तांदूळ भरायचा आहे आणि तिथं ब भगवान शंकराच्या बीचोबीच आपली पिंड ठेवायची आहे. मग भगवान शंकराला भस्म अर्पण करायचं आहे, अत्तर अर्पण करायचं आहे, अष्टगंध अर्पण करायचं आहे. जिथं जलाधारी आहे भगवान शंकराचं आणि माता पार्वतीचं मिलन होतं तिथं हळदी कुंकू लावायचं आहे. भगवान शंकराला हळदी कुंकू लावायचं नसतं, फक्त भस्म लावायचं असते. आणि माता पार्वती आणि भगवान शंकराचं पिंड मिलन होतं तिथं हळदी कुंकू लावायचं आहे. मग धूपदीप वाळून घ्यायचं आहे. मग त्याच्यानंतर आता मग शिवमूठ, उद्या आहे तांदूळ, पाच तारखेला सोमवार आहे, तांदूळ आहे, शिवमूठ. ही शिवमूठ आपल्या हातात घ्यायची आहे आणि हातामध्ये घेऊन आपल्याला आपल्या मनातली इच्छा भगवंताला सांगायचं आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र कोणता आहे? शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरी रे देवा, शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरी रे देवा, हे असं म्हणायचं तीन वेळेस. आणि भगवान शंकराच्या पिंडीवर अशी मुठी पूर्ण अशी सोडून द्यायची आहे. भगवान शंकराच्या पिंडीवर पूर्ण तांदूळ अर्पण करून घ्यायचं आहे. मग त्याच्यानंतर भगवान शंकराला नैवेद्य अर्पण करायचं आहे. जर तुम्ही जर काही गोड पदार्थ केला असेल तर ते नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि तेच नैवेद्य आपल्याला खायचं आहे. जर तुम्ही चपाती बनवून त्याचं चुरमा करून त्या चुर चुरम्याचे लाडू भगवान शंकराला अतिप्रिय आहे आणि सोमवारी ते अर्पण केले जातात चुरम्याचे लाडू. जर तुम्ही ते बनवत असाल तर बनवू शकता. जर तुम्हाला चुरम्याचे लाडू बनवा बनवायला वेळ नसेल तर तुम्ही दूध साखर, खडीसाखर किंवा एखादी फळ, मिठाई काही नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. अर्पण करून मग भगवान शंकराची आणि भगवान माता पार्वतीची म्हणजे देवीची आरती आपल्याला करायची आहे. मग ओवाळून घेऊन आरती करून मंत्र पुष्पांजली झाल्यानंतर आपल्याला काही चु अभिषेक करताना मंत्र म्हणताना काही चुका झाली असेल म्हणून भगवंताकडे हात जोडून आपल्या भाषेमध्ये क्षमा मागायची आहे. हे देवा, माझ्या पूजेमध्ये काही कमी पडला असेल, मग तुमची पूजा करताना माझ्याकडनं काही चूक झाली असेल, मी तुमचं नामस्मरण करताना मला काही माझ्याकडनं चुकलं असेल तर मला माफ करा आणि माझी इच्छा पूर्ण करा म्हणून विनंती करायचं आहे. मग ते झाल्यावर ते तीर्थ जे जमा झालेलं आहे, जर तुम्ही पाण्यानं केला असाल तर ते पाणी सगळ्यांनी प्यायचं आहे. जर तुम्ही पंचामृतनं केला असाल तर पंचामृत सगळ्यांनी स तीर्थ म्हणून ते पंचामृत घ्यायचं आहे आणि ते तीर्थ हातात घेतल्यावर हा मंत्र म्हणायचा आहे. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री भगवान श्री शंकर भगवान पादो तीर्थम पादोदकम जठराम धारेमहम शिरशाम धारेमहम असं म्हणून ते तीर्थ आपल्याला प्यायचं आहे. मग आपल्याला ते भगवान शंकराची आरती वगैरे करून आपली पूजा संपन्न झाली आणि एकशे आठ अक्षता घ्यायची आहेत आणि एकशे आठ नामावली म्हणून आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. जर तुम्हाला एकशे आठ बेल भेटत असेल तर तुम्ही बेल घेतले तर अतिउत्तम. जर बेल भेटलं नसेल तर तुम्ही एकशे आठ तुम्ही अक्षताचे दाणे घ्यायचे आहे. मग एकशे आठ नामावली तुमच्या नित्यग्रंथामध्ये असेल किंवा तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. ओम शिवाय नमः, ओम नमः शिवाय, ओम हे सगळं त्याच्यामध्ये दिलेलं आहे. सगळी मा मंत्र त्या नित्यग्रंथामध्ये दिलेलं आहे. तर ही माहिती तुम्हाला शेअर करायची होती. पण दुसऱ्या दिवशी आपल्याला अभि दुसऱ्या दिवशी जे शिवमूठचे दाणे आहेत ते दाणे सगळे काढून घेऊन आपल्या धान्याच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत आणि द भगवान शंकराची पिंड जे जिथल्या तिथं ठेवून द्यायची आहे. असे विसर्जन आपल्याला करायचं आहे आणि ते तीर्थ सगळ्यांनी घ्यायचं आहे. घरामध्ये थोडं थोडं पण शिंपडायचं आहे. तर ही पहिल्या श्रावण सोमवारी शिवमुठविषयी माहिती सांगायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ही माहिती कळेल. आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका आणि काही विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद. शुभ दिवस जावो. तुमची इच्छा पूर्ण करो.